<clears throat> नमस्कार मित्रांनो, तर मग तुमचं स्वागत करतो मी प्रेम वेळ्या माझ्या या चॅनलवर. कसं असतं ना मित्रांनो की वन साईड लव असतंय, कोणाकोणाचं टू साईड असतंय, कोणाकोणाचं नसतंय, पण कोणाकोणाचं आतूनच असतंय. आणि <clears throat> सांगायची जर गोष्ट झाली तर प्रत्येकाचं लव कसं असतंय माहिती आहे का? लव म्हणजे काय असतंय प्रत्येकाला समजून घेण्यासाठी एक गोष्ट सांगतो की आपण दुसऱ्याला पाहून कधी पण प्रेम करतो, दुसऱ्याला पाहून, आपलं स्वतःहून नाही करत बरं. आपल्याला दुसरे उकसावतात की यार किती छान आहे, किती सुंदर आहे, आणि कितीच आपण दुसऱ्याला आपण दुसऱ्याला पाहून जज करतो की की आता आपल्याला काही काहीतरी करणं लागणार आहे, तेव्हा आपल्या जीवनामध्ये काही काहीतरी घडन. त्याच्यामुळं मग आपण आता जरासा विचार करतो. विचार झाला आपल्या जीवनात, विचार करणं आणि विचार डोक्यात येणं याच्यात लय मोठा फरक आहे. कारण की दुसऱ्याला पाहून जज करून त्या गोष्टीच्या मागं पळणं ही लय मोठी चुकीची गोष्ट आहे. मित्रांनो, सध्याच्या घडीला आपल्या जीवनामध्ये काय चालू आहे माहिती आहे का? आपल्याला आता सध्याच्या घडीला काहीतरी हासिल करायच्या मागं लागायचं आहे, म्हणजे की काहीतरी आपलं एक नियोजन राहिलं पाहिजे जीवनामध्ये की नाही बा मला आता हे हे हासिल करायचं आहे. पण आपण काय त्याच्या मागं लागलो आहे आपल्याला कळणं कळत नाही, कळून नाही राहिलं आहे. आपण असं झालं आहे आपलं की ज्या गोष्टीच्या मागं आपल्याला लागायचं आहे त्या गोष्टीच्या मागं लागून नाही राहिलो आपण, आणि ज्या गोष्टीच्या मागं आपल्याला नाही लागायचे त्या गोष्टीच्या मागं आपण लागायला लागलो. सांगायचं उदाहरण असंच आहे की समजा आता तुम्हाला एक उदाहरण देतो मी. एक <clears throat> तुमचा मित्र आहे, तुमचे आसन कोणी समजा शेजारी पाजारी वगैरे वगैरे, म्हणजे की आपण जगतो कशासाठी जगतो, ते जगणं बी आपल्याला जगणं वाटतं वाटतंय का की बा आपलं जगणं जे आहे ते जगणं चांगलं आहे आणि आपण आता त्या जगण्याला जगणं म्हणावं. पण मित्रांनो तसं नाही आहे. आपल्याला एखादी गोष्ट हासिल करायची आहे ना, त्याच्या मागं लागणं खूप चांगली गोष्ट आहे, पण मग अशा गोष्टीच्या मागं लागणं खूप वाईट गोष्ट आहे ज्या गोष्टीच्या मागं लागत नाही पाहिजे. मित्रांनो, सांगायचा उद्देश हाच आहे की तुम्ही अशा गोष्टीच्या मागं लागा की ज्यांच्यात तुमचा पुढं चालून लय मोठा फायदा होईल. तुम्ही आजकाल <clears throat> दुसऱ्याला पाहून दुसऱ्यालाच पाहून माणूस करते ते, कारण की मला शंभर टक्के अनुभव आहे त्या गोष्टीचा. ह्यो चांगला एखाद्या व्यक्तीला चांगला रात्रातभर चार चार वाजे लोक सांगू राहिला, मी चार चार वाजे लोक झोपत नाही, मी चार वाजे लोक फोनवर बोलतो, व्हिडिओ कॉल चालतो, लगेच तो रेकॉर्डिंग आणून दाखवतो आपल्याला. आपल्या मनात असं तळमळ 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 होते की आपण मग काय करतो, आहे काय आपल्या आस आजूबाजूला एखादी व्यक्ती तशी की आपण जिच्या संग करू शकतो बा, लगेच तिकडे जायचं मस्तपैकी दहा पंधरा दिवस महिनाभर चक्कर मारतात कोणी कोणी, ते चार चार महिने बी तिकडं जाणं येणं चालू राहते. मग मित्रांनो मला सांगा तुम्ही, ज्या व्यक्तीसाठी एवढं हे करायचं आहे त्या व्यक्तीला तुम्ही इतकं भाव देता आणि ज्या व्यक् जी गोष्ट तुम्हाला पाहिजे त्या गोष्टीसाठी तुम्ही जरसक बी भाव काढत नाही आहे, ही चांगली गोष्ट आहे का? तर मग चार चार महिने पाच पाच महिने त्या व्यक्तीच्या मागं आपण जातो आणि ते आपल्याला भाव देत नाही आहे. मग तिकडून आपलं वन साईड लव चालू होतं आहे. वन साईड लव कसं होतं आहे ना की आता आपल्याला पूर्ण गॅरंटी तर नाही राहत की ते आपल्याकडून बा जमनच म्हणून. मग गॅरंटी नाही राहत, मग आपण त्या गोष्टीच्या मागं पळतोच काय याला, मला तर तेच कळत नाही आहे. कारण की दुसऱ्याला पाहून आपल्या मनात पण फिलिंग्स येतात आणि आपल्याला पण तसं करावं वाटतं आहे, पण आपल्याकडून सक्सेस त्या गोष्टी होत नाही आहे. त्या गोष्टी जाणं आणि सक्सेस करणं म्हणजे ही लई मोठी गोष्ट राहते. डायरेक्ट जाऊन म्हणणं हे लई मोठं राहतं आहे. त्या व्यक्तीचं दुसऱ्या संघ आधीच काही न काहीतरी चालू राहतं आहे, त्याच्यातले त्याच्यात आपलं एक वन साईडचं लव चालू होतं आहे. वन साईड लव चालू झालं ना मग काय होतं माहिती आहे का, आपण त्या व्यक्तीच्या बाऱ्यात रात्रंदिवस वि विचार करत राहतो, पण असं वाटतं की बाबा मी तिच्यावर किती प्रेम केलं होतं, तिनं मला धोका दिला. तिनं तुला धोका दिला नाही आहे, तिनं दुसऱ्याला धोका देऊन जर तुपल्या संग चालू केलं असतं तेव्हा तिनं दुसऱ्याला धोका देऊन तुपल्या संग चालू केलं असतं आणि तुला सोडून दुसऱ्या संग चालू केलं असतं तेव्हा तुला धोका दिला असता, पण तिला तुपल्याकडं पाहिलं पण नाही आणि तू म्हणतो की तिनं मला धोका दिला. मग मला सांगा तुम्ही, अशा गोष्टीच्या मागं पळणं चांगली गोष्ट आहे का? नाही आहे. तर मित्रांनो अशा गोष्टीच्या मागं लागू नका जी तुमची कधी होऊ शकत नाही आहे. करिअरकडे लक्ष द्या. अशा अशा पोरी संग लग्न होईल स्वप्नात बी नसन पाहिलं. करिअरकडं लक्ष द्या, करिअर निवडा. करिअर करिअर काय असतंय, नोकरी आहे.